नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. त्यामध्ये मात्र आता राकेशचं आता खरं सत्य ईश्वरी सगळ्यांसमोर अगदी आणणार तर आहे, परंतु शलाकाचा जो काही आता हा राकेश नवरा आहे हे सत्य मात्र आता ईश्वरीसमोर कसे येते आणि ईश्वरी मात्र आता अंजलीसमोर या सगळ्या सत्याचा बॉम्ब फोडून मात्र राकेशला पोलिसांच्या हवाली कसे करते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तेव्हा मित्रांनो आता वल्लरीला सुद्धा आता हे लग्न मोडायचं आहे, त्यासाठी तिच्या आता काहीतरी प्रयत्न सुरू आहेत, म्हणून ती आता सुप्रियासमोर आपलं सत्य यायला नको आणि जर सुप्रिया ही आपल्यासमोर आली तर मात्र आपलं काही खरं नाही. इतक्या दिवस आपण जे कृत्य करत आलो तर त्या पापाचा जो काही घडा आहे तर तो भरेल, म्हणून मात्र आता ही नम्रता आपल्या घरामध्ये नकोय, यासाठी मात्र आता तिने नम्रता आणि आकाश या दोघांमध्ये दरी निर्माण करण्यासाठी काहीतरी प्लॅन करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणजे आता नम्रताला अगदी किडनॅप करून आता ह्या आकाशच्या आयुष्यातून जाण्यासाठी तिने काहीतरी धमकावलेलं आहे. आणि आता नम्रता जेव्हा हे सत्य मात्र आता वल्लरीचं ईश्वरीला सांगते आणि ईश्वरीचं आता जे काही आता हे नम्रता जे सत्य सांगितलेलं आहे ते अर्णवसमोर मात्र आता कसं येणार आहे, त्यासाठी आता पुढे नक्की काय होतं. तेव्हा आता मित्रांनो अर्णव आणि ईश्वरीच्या लक्षात आलेलं आहे, कारण तो मोबाईल ईश्वरीने पकडून मात्र अर्णवला आणून दिलेला आहे आणि ह्याच त्या मोबाईलवरून मात्र मला खोटे मेसेज आता हा राकेशच करत आहे. आणि आत्याने सुद्धा आता सांगितलेलं आहे की काल रात्री जेव्हा तो नराधम आता इकडे आपल्या घराकडे आला होता त्याच वेळेस ईश्वरीच्या सर्व काही लक्षात आलेलं आहे आणि ईश्वरी त्याच्या अगोदर जाऊन सगळे पुरावे तेथून मिळवते आणि ते पुरावे आता अर्णवच्या हातात देते. तेव्हा आता अर्णवच्या हातात हे पुरावे मिळाल्यानंतर आता शलाकाचा खून करणारा राकेशच आहे आणि राकेशकडे ह्या फाईल म्हणजे फाईल आणि मोबाईल मात्र जे काही आहे ते सगळं सत्य मात्र आता ईश्वरीसमोर आलेलं आहे आणि ईश्वरीने अर्णवला हे सर्व सांगितलेले आहे. तर म्हणजे शलाकाताईंचा खून करणारा हा आणि शलाकाताईंना फसवणारा नराधम दुसरा तिसरा कोणी नसून आता हा राकेशच आहे. तेव्हा आता डायरेक्ट अर्णव आणि ईश्वरी मात्र पोलिसांना तेथे बोलावून घेतात आणि आता हे राकेशचं बोलणं रेकॉर्ड करून मात्र हा खून त्याने केलेला आहे हे सत्य मात्र आता त्याच्याकडून रेकॉर्ड अगदी करून घेतल्यानंतर पोलिसांसमोर मात्र आता याला माहिती नाही की पोलीस तेथे आलेले आहेत म्हणून राकेश आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या तोंडावर आता बोलून जातो, असे तर मी कित्येक बायकांना फसवले, त्यापैकी आता ही शलाका होती, या शलाकाबरोबर मी लग्नाचं नाटक तर केलं, परंतु आता तिचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी, कारण मला ईश्वरीला मिळवायचं होतं आणि ईश्वरी आणि शलाका ह्या दोघींची आता एकमेकींची भेट झाल्यामुळे शेवटी मला शलाकाला संपावं लागलं, हे जे काही तो कबूल करतो. आणि आत्तापर्यंत मी शलाकाला फसवले नाही तर असे आणि कित्येक बायकांना फसवले. हे जे काही रेकॉर्डिंग आता ईश्वरी आणि अर्णवने करून घेऊन पोलिसांना ऐकवलेलं आहे, तर त्यानुसार मात्र आता हे सत्य आता सगळ्यांच्या समोर आलेले आहे. म्हणजे आता हे करणारा कोण आहे तर तो म्हणजे राकेश. राकेशने आता शलाकाला मारलं म्हणून ईश्वरीला इतका राग येतो. ईश्वरी रागाने मात्र आता ह्या राकेशची गचंडी धरते आणि शलाकाताईंनी तुझं काय वाटोळं केलं होतं म्हणून विचारते. तेव्हा आता राकेश तर मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतो. पण त्याच वेळेस आता तेथे पोलीस येतात आणि पोलीस राकेशला पकडतात. कारण आता राकेशविरोधी जे काही भयानक पुरावे आहे ते मात्र आता हे पोलिसांना मिळालेले आहेत आणि ईश्वरीने ते पुरावे मिळून आज शलाकाला न्याय दिलेला आहे. परंतु आता अंजलीला कसं समजायचं? अंजलीला मात्र याबद्दल काही माहिती नाही, कारण आता हे राकेश कुठेतरी बाहेरगावी गेलेला आहे असं खोटं नातं मात्र आता अंजली ताईंना सांगायचं. जोपर्यंत आता अंजलीचं बाळ या जगात येत नाही तोपर्यंत अंजलीला हा धक्का पोहोचवायचा नाही असे अर्णव आणि ईश्वरी यांनी पोलिसांना सुद्धा सांगितलेले आहे. आणि तिकडे राकेशला आता त्याच्या पापाची शिक्षा मिळालेली आहे. त्यानंतर मात्र आता इकडे वल्लरीच्या डोक्यामध्ये आता जे काही हे सत्य कसं लपवायचं म्हणून ती आता सुप्रियाला धमकावायला जाते. आणि आता सुप्रियाच्या समोर जेव्हा आता वल्लरी येते तेव्हा आता सुप्रिया तर तिच्यावर अगदी चवताळून तर उठलेली आहे, परंतु आता ही वल्लरी तिला धमकावते की जर तू माझ्या मुलाशी तुझ्या मुलीचं लग्न जर केलं तर मी जसं तुझं वाटोळं केलं होतं तसे तुझे वाटोळे करेल, असे मात्र आता ती धमकावत असते. आता नम्रता ही वल्लरीला पाहते आणि नम्रता मात्र वल्लरीला बघून त्या दोघींचं जेव्हा नम्रताने बोलणं ऐकलेलं आहे आणि आता सुप्रियाने तो जो काही आता हा 17 वर्षाचा भूतकाळ आहे तो मात्र आता ह्या वल्लरीला विचारलेला आहे की त्यावेळेस तू अशी का वागली होती. आता नम्रताला हेच कळत नाही, म्हणजे आई आणि आकाश सरांच्या मॉम एकमेकींना अगोदर भेटलेल्या आहेत तर, आणि नक्की 17 वर्षाचं असं काय गुपित त्यांनी एकमेकींपासून लपून ठेवलेलं आहे आणि त्या कोणत्या अशा सत्याबद्दल बोलतात हा नम्रताला प्रश्न पडतो. म्हणून आता नम्रता घाईने ईश्वरीला फोन करते आणि ईश्वरीला घाईने तिकडे बोलावून घेते. तेव्हा मात्र आता ईश्वरी घाईने इकडे सुप्रियाकडे आलेली आहे आणि तेथे मात्र वल्लरी आलेली आहे नम्रताचं लग्न मोडण्यासाठी. परंतु आता ईश्वरी मामीला म्हणते की मामी हे बघा, हे लग्न तर मोडणार नाही, कारण हे लग्न आता घरच्यांच्या सर्वांच्या परवानगीने होत आहे. तर मामी म्हणते की बघते हे लग्न मी कसं होतं ते, माझ्या मुलाचं लग्न मी ह्या मुलीशी नाही होऊन देणार. तेव्हा सुप्रिया म्हणते की अगं त्यावेळेस तर तू माझं आयुष्य बदनाम केलं होतं खोटं वागून, आणि मला सुद्धा इच्छा नव्हती की माझ्या मुलीचं लग्न तुझ्या मुलाशी व्हावं म्हणून, परंतु त्यांचं दोघावर एकमेकावर इतकं प्रेम आहे आणि ते प्रेम बघून मात्र ईश्वरी आणि अर्णव त्या दोघांना एकत्र आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला तर असं वाटतं की तू जे काही वागलीस तर आता ते सगळं काही आता या क्षणाला तुला भोगावं लागेल.
कारण आज मात्र माझ्या मुलींच्या समोर ते आलेलं आहे, कारण आता ते त्यांना भोगण्याची वेळ आलेली आहे. तू कितीही आता स्वतःची चूक लपवण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मात्र आता हे काही लपणार नाही. सुप्रिया आता पेटून उठलेली आहे आणि लवकरच मी आता सगळ्या राजशिर्क्यांच्या कुटुंबासमोर हे सत्य आणणार आहे आणि सगळ्या लोकांना कळायला पाहिजे की आता जी सात्विका ताई होत्या तर त्यांच्या अगदी मृत्यूला कारणीभूत कोण आहे. कारण मी काही पाप केलं नसताना आत्तापर्यंत ते कलंक माझ्या माथी घेऊन भोगत आहे आणि आज त्याची फेड मात्र माझ्या ईश्वरीला सुद्धा करण्याची वेळ आली आहे. अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये जे भांडण तू लावून दिलं होतं त्याला कारणीभूत तूच आहे. कारण आता 17 वर्षाचं जे सत्य आहे ते फक्त तुलाच माहिती असेल, बाकी अन्यथा कुणाला माहिती नव्हतं. म्हणून तू अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि आज माझ्या नम्रता आणि आकाशला वेगळं करण्याचा जो काही प्रयत्न करत आहे तर मी शांत नाही बसणार. जरीही आता तुझं सत्य सगळ्यांच्या समोर यायला हवे. तेव्हा आता वल्लरी मात्र सुप्रियाच्या पाया पडत असते. सुप्रियाला म्हणते की हे बघा, काही झालं तरी प्लीज मी त्यावेळेस जे काही वागले ते मला माफ करा, परंतु आता मी तुमच्या नम्रताला माझी सून म्हणून अगदी स्वीकारायला तयार आहे. आता मात्र नम्रताला आणि ईश्वरीला काही कळत नसतं. आता ते दोघेही म्हणत असतात की आता मामी तर अगोदर या लग्नाला तयार नव्हती, मग अचानक इतका तिचा निर्णय का बदलला? तेव्हा आता सुप्रियाही अगदी वल्लरीला ठणकावून सांगत असते, कारण जे काही झालेलं आहे त्यावेळेस मी तुझ्यावर विश्वास ठेवला होता, परंतु आता मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत, असे मात्र आता खडसावून तिने सांगितलेलं आहे. त्यानंतर मात्र आता वल्लरी हातापाया पडते आणि प्लीज हे लग्न व्हायला हवे, कारण मी काही करणार नाही, मी तुमच्या नम्रतेला त्रास वगैरे देणार नाही, असे म्हणून मात्र आता ती अगदी हात जोडून माफी मागत असते. त्यानंतर मात्र आता इकडे घरामध्ये लग्नाची सर्व तयारी सुरू असते आणि आता राकेशला पापाची शिक्षा झालेली आहे म्हणून अंजली तर आता ह्या राकेशची येण्याची खूप वाट बघत आहे, परंतु राकेश काही यायला तयार नाही. मामा, अर्णव हे सगळेजण तिला समजावतात की राकेश बाहेरगावी गेलेले आहेत, परंतु राकेशला मात्र त्याच्या पापाची शिक्षा मिळालेली आहे. त्यानंतर मात्र आता इकडे सुप्रिया ही शांत असते. सुप्रिया अगदी या वल्लरशी एकही शब्द न बोलता फक्त आपल्या नम्रताचं आणि आकाशचं लग्न एन्जॉय करत आहे. परंतु आता एकदा लग्न झाल्यानंतर मात्र आता सुप्रिया सगळ्या सत्याचा बॉम्ब फोडून मात्र सात्विकाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या ह्या वल्लरीचं सत्य आता अर्णवसमोर लवकरच आणणार आहे.
आणि आता शलाकाच्या या डेड बॉडीला जे काही आता हे सत्य आहे, शलाकाच्या मृत्यूला कारणीभूत असणारा राकेश, कारण त्याने किती किती आयुष्य बर्बाद केले याचं मात्र आता हे सत्य अंजलीसमोर सुद्धा येणार आहे. कारण आता अंजलीला आत्ता मात्र काही सांगायचं नाही म्हणून आता अंजली खूप टेन्शनमध्ये असते. तिला एक कळत नाही की राकेश असे आपल्याला न सांगता कुठे गेलेत, फोनसुद्धा उचलायला तयार नाहीत. मग नक्की आता लग्न आहे घरामध्ये तरीसुद्धा राकेश का आले नसतील म्हणून आता अंजलीला आणखीनच टेन्शन येते. तसतशी मात्र तिची तब्येत अगदी खालावत जात असते. त्यानंतर मात्र आता तिची तब्येत खालावत जात आहे तर अर्णव ईश्वरी तिला काळजी घ्यायला सांगतात, तिची खूप काळजी घेतात. परंतु राकेशने मात्र आता ह्या अर्णव ईश्वरीला धमकावलेलं असतं की जर मात्र तुम्ही मला सोडलं नाही, मला जर पोलिसांच्या स्वाधीन केलं मग मात्र अंजलीला मी जिवंत नाही सोडणार, अंजलीची अवस्थासुद्धा शलाकाप्रमाणे करेलच, असं जे काही धमकी त्या राकेशने दिलेली आहे. म्हणून ईश्वरीला आता अंजली ताईची खूप काळजी वाटते, ती अंजलीची खूप काळजी घेत असते. त्यानंतर मात्र आता अंजली जी आता आपल्या राकेशची वाट बघत आहे, रात्रंदिवस ती सारखी राकेश कुठे गेले, राकेश कुठे गेले हाच मात्र तिने ध्यास पकडलेला आहे, म्हणून सारखी ती काळजी करत असते. तर ईश्वरी अंजलीला समजावते आणि आता घरामध्ये लग्नाची सर्व तयारी सुरू आहे. ईश्वरीसुद्धा आता छान अगदी तयारी करत आहे आणि तिकडे नम्रता आणि आकाश एकमेकांना भेटून तर अगदी खुश असतात. लवकरच त्यांचं अगदी लग्न होणार आहे म्हणून दोघे आता खूप खुश असतात आणि संजयसुद्धा आता सुप्रियाबरोबर लग्नाची सर्व तयारी करत आहे. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव आणि ईश्वरी या दोघांतील नातं आहे तर ते सुद्धा हळूहळू फुलायला सुरुवात होते. आता दोघांमध्ये एक अशी प्रेमाची आणखीनच झुळूक निर्माण होऊन ईश्वरी आता अगदी अर्णवचं मन जिंकून घेते आणि प्रेमाने त्याला आता पुन्हा प्रपोज करते. तेव्हा आता अर्णव आपल्या मनातील सुद्धा ईश्वरीला सर्व काही सत्य सांगतो आणि ईश्वरीला म्हणतो की मी तुझ्यावर खरंच खूप मनापासून प्रेम करत होतो, पण ज्यावेळेस मला माझ्या आईचं हे सत्य समोर आले त्या दिवशीपासून मी तुझ्यावर रागराग करत होतो. आणि त्यानंतर मात्र तो ईश्वरीची माफी मागून ईश्वरीला सुद्धा आता सत्य समोर आल्यानंतर पुन्हा अगदी खास असं प्रेमाचं प्रपोज करतो. तेव्हा आता मित्रांनो अर्णव आणि ईश्वरी यांचं परत जे काही नातं आहे ते फुलून मात्र आता लवकरच काय होते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.